हा गुलाब लक्ष्मी मसे, राहणार करचोंड, राजकरचोंड. आणि गुलाबबाई स्टेजवर आहेत ना? हो हो. मसे परिवाराला सर्वात मोलाचे मार्गदर्शन करणारे, मसे परिवारात जर समजा कुठं काही अडचण असेल त्यांना कळ
कुलदेवी यांची पूजा करावी अशी त्यांना मी विनंती करतो. सोनूभाई त्यांचे आरती चालू आहे. दीपाच्या तेजाने उजळावी अशी आमची मती, कल्पनेला आकाशी बुद्धीच्या मिळावी गती, ज्ञानाचा अंधार काही जाळी समेटली वात, ज्ञानाचा अंधार जाळी समेटली वात, तेजू ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, तेजू ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात. दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात, कार्यक्रमाची सुरुवात. आता आपला दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम चालू आहे. तसेच आपले कुलदेवाचे परमपुजारी रगलाभाई मसे.
मसे राहणार आहेत खतलवाडा, जिल्हा वलसाड. महेशभाईंचा आपल्याकडे जिल्हाभर म्हणजे जो वलसाड जिल्हा आहे ह्या वलसाड जिल्ह्यामध्ये पूर्ण एकूण एक गावामध्ये ओळखणारी मसे परिवारातली व्यक्ती ही एक अशी आहे की जिल्हाभर जर महेशभाई सांगलं तर जिल्हाभर ओळखणारी माणसं आहेत त्यांना, म्हणजे जिल्ह्यात कुठेही खेडेपाड्यात गावात सांगितलं तरी महेशभाई जिल्हा सदस्य आहेत. सरकारी म्हणजे तिकडची जी सरकारी नोकरीसारखी त्याच्यात ते काम करतात. आणि वहिनी आत्ता मला वाटतं सरपंच आहेत का? सरपंच आहेत. जगन नवसू मसे, जगन नवसू मसे राहणारे कुडूसमधलेच आहेत. सीपीएमचे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते. जगन नवसू म्हसे सांगल्यानंतर तुम्ही ह्या परिसरात काय पण इथून तर गुजरात बाउंड्रीपर्यंत कुठंही नाव सांगितलं तरी जगन नवसू म्हसेंना ओळखतात. त्यांचा मुलगा आता आपण पुढचं दोन जण रस्त्यात आहेत, पण आहेत परिचय आहेत काही व्यक्तींचा. विष्णू नारायण मसे राहणारे पालीचे आहेत. विष्णू नारायण मसे राहणारे पालीचे आहेत. हरे कृष्ण हरे राम गालतरेला एक मोठी संस्था चालते, हरे राम हरे कृष्ण, त्यांच्याकडे कृषी अधिकारी अशी जबाबदारी आहे आणि ते पण एक आणि दोन तालुक्याची नाही, पुरे चार तालुक्यांची जबाबदारी सांभाळतात कृषी अधिकारी म्हणून. त्यांच्याकडे जव्हार, वाडा, विक्रमगड, मोखाडा अशी चार तालुक्यांची कृषी अधिकारी म्हणून जबाबदारी आहे गुजरातमधली. आता आता रगला बाबा आपल्याकडे आपलं जे कुलदैवत आहे आता आता समोर समोर जे ठेवलं आहे हे त्या त्यांच्याकडे असते. आपले देवाचे सगळ्यात मोठे पुजारी रगला बाबा आहेत. तिसरं नाव आहे सोनू धवळू मसे. सोनू धवळू मसे हे वनवासी कल्याण आश्रमचे उपाध्यक्ष आहेत. राज्य शासनाचा सांस्कृतिक समिती जी आहे, राज्य शासनाची सांस्कृतिक समिती, त्याच्यावर ते सदस्य म्हणून आहेत. दिल्ली येथे झालेल्या झी ट्वेंटीमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. देशभरात आपले सोनूबाबांचे नाव गाजलं आहे. त्यामध्ये मोठ्या याच्यावर ते तिकडले आपले नागलेमधले नावाजलेले असे कॉन्ट्रॅक्टदार आहेत. म्हणजे.
अं, तुम्हाला बाजारात जायला जमतं का? आवडतं का नाही? आवडतं ना? म्हणून आपण
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.